Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर तालुक्यातील सर्व गावांमध्ये बैल पोळा सण साजरा व पावसाचे आगमन. अकोल्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्रामीण भागात बैलपोळा सण उत्साहात साजरा. पोळा श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. शेती प्रधान या देशात व शेतकऱ्यांत या सणाला विशेष महत्त्व आहे. पोळ्याच्या दिवशी काय केलं जातं? या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोळ्याचे तोडे घालतात. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात, बैल सजवतात, त्याची मिरवणूक काढली जाते. या दिवशी अकोल्यातील प्रत्येक तालुक्यात व खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतींचे आयोजन करण्यात येते. यावेळी लोहारा, डोंगरगाव, कळंबी, कवठा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोहारा येथील पोळ्यात उपस्थित म्हणून उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले, उपनिरीक्षक गणेश कायंदे, बीट जमादार राजाभाऊ बचे, इम्रान खान मेजर व होमगार्ड कर्मचारी तसेच सरपंच प्रवीण मोरे, पोलीस पाटील शरद बकाल, बाळकृष्ण मोरे, मधुकर लक्ष्मण मोरे, रुपेश ठाकूर, ज्ञानेश्वर वावरे, दत्ता बकाल, डॉक्टर जमील देशमुख व गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.